महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजणार आहे. मात्र हे फटाके फुटणार ते दिवाळीनंतरच. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही प्रभाग रचनेमुळे निवडणुकीला उशीर झालाय. या उशिरामुळे कोणत्या राजकीय पक्षांना फटका बसणार, कुणाचा फायदा होणार आणि त्यामागे काय आहे राजकीय गणित, पाहुयात या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी चक्रावून गेलेल्या राजकीय पक्षांचे वेध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे लागले. राजकीय सत्ता टिकवणं आणि राजकीय अस्तित्व टिकवणं यासाठी राजकीय डावपेच आखले जात आहेत. त्यातच 4 महिन्यात निवडणुका घ्या असे आदेश 6 मे रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिले. मात्र प्रभाग रचनेच्या नावाखाली या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. नगरविकास विभागाच्या आदेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा बार आता दिवाळीनंतर उडणार आहे. कारण मुंबई महापालिकेला 6 ऑक्टोबर, ड वर्ग महापालिकांना 13 ऑक्टोबर आणि नगर परिषदांना 30 सप्टेंबरपर्यंत प्रभाग रचना पूर्ण करायची आहे. दिवाळीपर्यंतचा हा विलंब आणि प्रभाग रचना राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. भाजपा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षांना थोडा कालावधी मिळालाय. तरीही नव्या प्रभाग रचनेमुळे राजकीय पक्षांची गणितं बदलू शकतात आणि बिघडूही शकतात. ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसला मुंबई, ठाणे यांसारख्या शहरात पारंपरिक मतदारसंघांचं विभाजन नुकसानकारक ठरू शकतं. तर दुसरीकडे भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांना नव्या प्रभाग रचनेचा फायदा होण्याची शक्यता अधिक आहे. कारण या दोन्ही पक्षांचा ग्रामीण आणि निमशहरी भागात प्रभाव वाढत आहे. नव्या प्रभाग रचनेमुळे मतदारसंघात बदल होतो. अशा वेळी ज्या पक्षांचा स्थानिक पातळीवर प्रभाव आहे त्यांना नवी संधी मिळते, तर जुन्या पक्षांना रणनीतीत बदल करावा लागतो. प्रभाग रचनेला उशीर झालाय कारण यामागे राजकीय हितसंबंध आणि राजनीतीचा भाग आहे. सत्ताधारी महायुतीला निवडणुकीपूर्वी आपली ताकद वाढवण्यासाठी कालावधी हवा आहे, तर विरोधी पक्षांना प्रभाग रचनेत बदल करून आपल्या मतदारसंघाचं संरक्षण करायचं आहे. प्रभाग रचनेला उशीर झाल्याचं सर्वच राजकीय पक्षांना त्या त्या मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला वेळ मिळतो. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. मात्र प्रभाग रचनेचा हा डावपेच कोणत्या पक्षाला सत्तेची पायरी चढवणार आणि कोणाला पराभवाचा फटका देणार हे दिवाळीनंतरच स्पष्ट होईल. सध्या तरी राजकीय वातावरण तापलंय आणि आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय ते दिवाळीनंतरच्या निवडणूक रणसंग्रामावर. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.